गुन्हे विशेष एटीबी पथकाकडून दहा किलो गांजा जप्त, आरोपी बंडू पुरुषोत्तम वानखडे याला केली अटक. आज एकोणतीस ऑगस्ट गुरुवार रोजी रात्री साडेनऊ वाजताच्या सुमारास बडनेरा रेल्वे स्टेशनवरून रेस्ट हाऊसकडे जाणाऱ्या मार्गावरून आरोपी बंडू पुरुषोत्तम वानखेडे हा दहा किलो गांजाने भरलेली बॅग घेऊन जात असताना गुन्हे शाखेला मिळालेल्या टिपवर सापळा रचून बंडू याला गुन्हे शाखेच्या सीमा दाताळकर यांनी बडनेरा येथील अमरावती महानगरपालिका शाळा क्रमांक अकरा समोर ताब्यात घेतले असता त्याच्याजवळून जवळपास दोन लाख रुपये इतका किमतीचा गांजाची खेप मिळाली असता त्याला ताब्यात घेण्यात आले. सदरची कारवाई मोठी कारवाई असून पोलीस आयुक्त नवीनचंद्र रेड्डी यांच्या नेतृत्वामध्ये दाताळकर यांची टीम, एटीबी पथकाचे सहाय्यक पोलीस निरीक्षक योगेश इंगळे यांच्यासह अजय गाडेकर, सुधीर सोनपरोते, विजय पेठे, सय्यद इम्रान, सुधीर गुडदे, उमेश कापडे, गजानन सातंगे यांचा समावेश होता.